माझ्या लेकरानं काय गुन्हा केला त्याचा काय विचारपूस सध्या करायला नाही. माझ्या लेकराला कशानं अडकावलंय, का बरं अडकावलंय?
amol shinde हे नाव आता देशालाच माहीत झालंय. अमोलनं संसदेबाहेर हंगामा केला आणि सर्व देशाचं लक्ष त्याच्याकडे गेलं. हा अमोल मूळचा लातूर जिल्ह्यातील झरी गावचा आहे. अत्यंत गरीब कुटुंबातला, आई वडील शेतमजूर. गावात एक छोटंसं घर, त्यात त्याचे कुटुंब राहते. अमोलनं असं काही भयंकर केलं आहे याची कल्पनाही त्याच्या घरातल्यांना नव्हती. जेव्हा पोलीस त्याच्या घरी धडकले तेव्हा त्यांना अमोलनं काहीतरी केलं ह्याची माहिती मिळाली. त्यानंतर अमोलच्या आईचा बांध फुटला. माझ्या लेकराचं ऐकून तरी घ्या अशी आरजाव ती करत होती. त्यावेळी त्यांना त्यांचे अश्रू अनावर होत होते.
त्यापर्यंत पोहोचावं. माझ्या लेकरानं काय गुन्हा केला त्याचा काय विचारपूस सध्या करायला नाही. माझ्या लेकराला कशानं अडकावलंय, का बरं अडकावलंय? माझ्या लेकराच्या काय इच्छा आहेत ती तर ऐकायच्या होत्या की सांगून घ्यायच्या होत्या. त्यांचे तेवढ्या ह्याच्यामध्ये गेलाय, तेवढा धिंगाणा केलाय म्हणून सांगते तर ती मग बाहेर चौकशी केलीच असेल की त्यांनी कसं मध्ये जाऊ दिले, कसं मग मध्ये जाऊन कसं पकडले त्याला. माझ्या लेकराला नोकरीची अपेक्षा होती, ही काय झालं माझ्या लेकराला? माझ्यापर्यंत माझं लेकरू सुखरूप पोहोचावं.
ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी अमोल शिंदेचं घर शोधून काढलं. चौकशी सुरू झाली. पोलीस काही कागदपत्रे बरोबर घेऊन गेले, पण अमोल हा पोलीस भरतीसाठी म्हणून घराबाहेर पडला होता असं त्याच्या वडिलांनी सांगितलं. त्याला सरकारी नोकरी मिळावी या प्रयत्नातही तो होता असं त्याचे वडील सांगतात.
काय केले काय नाही काहीच माहिती नाही का आम्हाला. फक्त नऊ तारखेला आमच्यापासून गेला पोलीस भरती आहे म्हणून. ह्याच्या इतर आम्हाला काहीच माहिती नाही. सकाळ दोन वाजल्यापासून चौकशी चालू आहे.
माझ्या लेकराला नोकरीची आवड होती.
आम्हाला कुठलंच काही माहीत नाही. ज्यावेळेस पोलीस घरी आले त्यावेळेस माहिती झाली की असं असं झालं. ते आम्ही म्हणाल आमचं पोरगं जिवंत आहे का मेलं एवढंच सांगा, बाकीचं काही का होणार म्हणलं. एवढीच माहिती आम्हाला, बाकी नाही. पोलीस आल्यासच आम्हाला माहिती झालं, ह्याच्या इतर काहीच माहीत नाही आम्हाला. काय केलं आणि कसं गेलं एवढंच घरून गेले ते पोलीस भरतीसाठी म्हणून गेले.
पोलीस वगैरे आले होते, काय तपास केले, काय विचारलं त्यांनी?
काय ते कागदपत्र विचारायला ते आम्हाला काही कळत नाही त्याच्यातलं. आम्ही ते गावखऱ्याची माणसं, आम्हाला त्याच्यातलं काहीच माहीत नाही काय राहते काय नाही ते. आले बघितले, घराची झडती घेतली, कागदपत्र मोबाईल हे ते बाकीचं सारं सामान आमचं घेऊन गेले. तर तुम्ही चौकशी करायचं, विचारायचं कसं आहे काय नाही, तर आम्हाला तर काही माहिती नाही ह्याच्यातलं. आता आम्ही काय सांगणार ह्याच्यात.
अमोल सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. अमोल सुखरूप घरी यावा असं त्याच्या आई-वडिलांना वाटतंय. तो सरकारी नोकरीसाठी धडपड करत होता, पण यश येत नव्हतं. त्यातून त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं असावं अशी चर्चा आहे. तो आता सुखरूप घरी यावा असं त्यांच्या आई-वडिलांना वाटतंय. दीपक क्षीरसागर, लोकमत डिजिटल, लातूर.